नमस्कार. मीरा सत्याला म्हणत असते, अहो ऐका ना, मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे. हे वाक्य ऐकल्यावर सत्या म्हणत असतो, बोल ना, काय बोलायचं आहे? त्यावर मीरा म्हणत असते, मला असं म्हणायचं आहे की तुम्ही जसं रोज तुमच्या कामावर जाता, सकाळी जाता, रात्री येता, दिवसभर पैसे कमवता, तसं मीही काहीतरी उद्योग सुरू करावा असं म्हणते. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच सत्या म्हणत असतो, धुमकेतू, हे अचानक तुझ्या डोक्यामध्ये असं का आलं? त्यावर मीरा म्हणत असते, काय ना, आजच्या काळामध्ये एका बाईने घरी बसणं, भले ते घरातलं सगळं काम करून सुद्धा तिला तितकी व्हॅल्यू नसते, पण जर तिने थोडाफार का होईना पैसा कमवला तर तिला व्हॅल्यू असते. तुम्ही पाहताय ना, आज सकाळ सकाळ पर्स हातात घेऊन कामाला जातात, संध्याकाळी येतात, त्यांचा रुबाब काय असतो का, तर ते पैसे कमवतात. पण मला रुबाब पाहिजे म्हणून नाही, तर निदान आपल्या घराला हातभार लागावा आणि मग मलाही बरं वाटावं म्हणून मी विचार करते. तुमचं काय म्हणणं आहे? त्यावर सत्या चांगलाच गडबडलेला असतो. त्याला नेमकं मीराला काय उत्तर द्यावं हेच कळत नसतं. आणि अशातच आता मीरा म्हणत असते, घाई गडबडीत काही निर्णय घेऊ नका, विचार करा, मग तुम्ही मला सांगा तुम्हाला काय योग्य वाटतंय ते. कसं आहे ना, तुमच्या तुमच्या शब्दाबाहेर नाही मी, तुम्ही एकदा हो म्हटलं तरच मी या बाबतीत पुढे विचार करेन. आता सत्या हे सगळं ऐकत असतो, तो स्वतःशी बोलत असतो, किती मान राखते ही माझा, माझ्या प्रत्येक शब्दाचा किती मान आहे हिच्याकडे. आता हिला नाही म्हटलं तरी ही दुखावणार, पण हो म्हटलं तरी खुश होणार, आणि ही खुश झाली तर मी खुश होणार, तर कशाला हिला नाही बोलू. आणि अशातच आपण पाहतोय सत्याला एक कॉल आलेला असतो. सत्या लगेचच मोबाईल हातात घेतो, समोरचा कॉल सत्या रिसीव्ह करतो. सत्या म्हणत असतो, हो हो, कुठे आले तुम्ही? आणि अशातच सत्या म्हणत असतो, ठीक आहे, मी एक दहा मिनिटात पोहोचतो, तुम्ही काय बी काळजी करू नका, तुम्ही जरा चौकातच थांबा, मी बरोबर आपली गाडी घेऊन येतो. आणि लगेचच सत्या फोन ठेवतो आणि लगेचच धुमकेतू, अगं माझा रुमाल कुठे आहे, गाडीची चावी कुठे आहे, दे पटकन. आणि मी काय म्हणतो, जे काय आपल्यात बोलणं झालंय ना ते आता आपण इथे स्टॉप करूया, मी आलो गाव गाडी घेऊन का पुन्हा आपण बोलूया. त्यावर लगेचच मीरा हो असं म्हणते आणि मग तिने रुमाल, चावी, पर्स, सत्याचं जे काय ते सगळं दिलेलं असतं. जाताना सत्या म्हणत असतो, आलो धुमकेतू. आता मात्र हा सत्या मीराशी चांगल्या प्रकारे वागत असतो आणि नेमकं हेच मीराला हवं असतं. इकडे आपण पाहतोय निरूपा या देविकाला म्हणत असते, काय ग हे देविका, आज जरा पनवती नॉर्मल वाटला ना एकदम, त्या फुलवली बरोबर भांडला बिंडला नाही. त्यावर मात्र देविका म्हणत असते, आई तुम्हाला एक सांगू का, या दोघांचं ना नेहमी काहीतरी वेगळंच चालू असतं. कसं आहे, कधी गॉड कधी तिखट, तुम्ही पाहताय ना. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, देविका पण असं नाही चालणार हा, तिखट ठीक आहे पण दोघांमध्ये गॉड बोलणं आपल्याला चालणार नाही, काहीतरी केलं पाहिजे. देविका म्हणत असते, आई काही करायच्या आधी विचार करा हा, कारण तो सत्या एक नंबरचा गुंड मावाली आहे, तुम्हाला माहिती आहे, लगेचच हमरी तुमरीवर येतो. परवा पाहिलं ना हॉटेलमध्ये पंकजला अक्षरशः मारायला सुद्धा कमी नाही केलं त्याने, पंकजचं बोट देखील मोडलं त्याने. त्यावर मात्र आता निरूपा म्हणत असते, हे बघ हे देविका, घाबरू नकोस तू, मी त्याची आई आहे, त्याला कसं सरळ करायचं ना मला चांगलंच माहिती आहे. आणि अशातच आपण पाहतोय फायनली आता हे सगळं बोलणं मीराने ऐकलेलं असतं आणि ती समोर आलेली असते. लगेचच आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब त्या दिवशी जे काही झालं ते विसरून जावं की. त्यावर लगेचच निरूपा म्हणत असते, नाही हा, अजिबात विसरणार नाही, तुझ्या त्या नवऱ्यान पनवतीने माझ्या पंकजचं बोट मोडलान, कसं विसरू मी, मी सोडणार नाही त्याला. आणि अशातच आपण पाहतोय मीरा म्हणत असते, ठीक आहे पण शेवटी ते बी तुमचाच मुलगा आहे ना. आणि अशातच आपण पाहतोय निरूपा म्हणत असते, असं बोलू बी नग. आणि तेवढंच आपण पाहतोय आता सुधाकरराव आलेले असतात, ते म्हणत असतात, काय ग निरूपा, अजून बी तुला अक्कल आली नाही का, कसं वागतेस तू मीराशी, त्या दिवशी घडलेला प्रकार विसरलीस का, उगाचच पुन्हा एकदा सत्यजितला चिडायला भाग पडू नकोस, सत्यजित चिडला ना तर तुझ्या पंकजचं दुसरं मोठ फोडून ठेवेल. आता नेमकं हे वाक्य आतून बाहेर येणाऱ्या पंकजने ऐकलेलं असतं आणि पंकज म्हणत असतो, काय दुसरं मोठ, मम्मी, आणि लगेचच पंकज आपलं बोट घेऊन परत बेडरूम मध्ये पळतो. आणि अशातच आपण पाहतोय आता देविका म्हणत असते, पंकज पंकज बाबा फक्त म्हणतायत सत्या नाहीये इकडे, तू ये बाहेर. आणि लगेचच आता पंकज आतून म्हणत असतो, नाहीये ना खरंच तो. आणि अशातच आपण पाहतोय आता सत्या बाहेर येतो, ए, पंकज बाहेर येतो. लगेचच देविकाच्या बाजूला बसतो. देविका म्हणत असते, पंकज अजूनही बोट दुखतंय का? त्यावर लगेचच पंकज म्हणत असतो, हो बेबी अजून दुखतंय. आणि अशातच निरूपा म्हणत असते, बघ फुलवाली, तुझ्या नवऱ्यान माझ्या मुलाच्या बोटाची काय अवस्था केल्यान ती. आणि अशातच आपण पाहतोय आता तिथे रवी आलेला असतो. रवी म्हणत असतो, आई परवा झालेला वाद कमी होता का, पुन्हा एकदा त्या विषयावर बोलताय, उगाच सत्यदाचं डोकं फिरवू नका अजून. त्यावर मात्र आता रवीला निरूपा सुनावत असते. ती म्हणत असते, ए रव्या जरा जास्तच मस्ती आली का तुला पण, जास्तच बाजू घेतोस तू त्या पनवतीची. एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुझी आई आहे. त्यावर लगेचच आता रवी म्हणत असतो, हो ना, म्हणूनच तुला सांगतोय, उगाचच दादाच्या नादी लागू नका. माहिती आहे ना किती सटक डोक्याचा आहे. आणि अजून एक गोष्ट, त्याच्या नादाला लागेल त्याचाच तो हाल हे करतो, उगाचच कोणाला त्रास देत नाही तो. हे वाक्य ऐकल्यावर मीराला खूप बरं वाटतं. आणि अशातच आपण पाहतोय आता रवी घरातून बाहेर जात असतो. त्याच वेळेला मीरा रवीला थांबवते आणि म्हणत असते, रवी भाऊजी मला तुमच्याशी थोडं बोलायचं होतं. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच रवी म्हणत असतो, बोल ना वहिनी, काय बोलायचं आहे? लगेचच मीरा म्हणत असते, रवी भाऊजी ते इथे नाही बोलायचं आहे. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा, देविका, सुधाकर, पंकज हे सगळे अवाक झालेले असतात. त्यावर रवी म्हणत असतो, ठीक आहे वहिनी, आपण नंतर बोलूया मग. आणि अशातच आता रवी थेट घरातून बाहेर पडतो. त्यावर लगेचच आता आपण पाहतोय निरूपा म्हणत असते, पाहिलंस का देविका, मीराचं काहीतरी वेगळंच चाललेलं दिसतंय, आपल्या समोर तिला बोलायचं नाहीये. आधी दाखवते की या घरातली माणसं आपण सगळे एक आहोत आणि आता काहीतरी वेगळा विचार करते आणि आपल्याला ते सांगत सुद्धा नाही. त्यावर मीरा म्हणत असते, तुम्हाला बी सांगणार, पण आता नाही, आधी मला प्रॉपर त्याचा विचार करू दे, त्याच्यावर मला शंभर टक्के कळलं की मी करू शकते का, मगच मी तुम्हाला सांगेन. आणि लगेचच मीरा आपल्या बेडरूम मध्ये जाते. त्यावर देविका म्हणत असते, आई काय चाललंय हिचं, कसला विचार करते ही? आणि अशातच निरूपा म्हणत असते, कसला विचार करणार ती, तिचं डोकं जास्त फास्ट चालणार नाही, काळजी करू नको, तुझ्या इतकी हुशार नाही ती. आणि अशातच देविका आता मस्त लाडामध्ये आलेली असते. पंकज म्हणत असतो, मम्मी काहीतरी कर ना. आणि अशातच देविका म्हणत असते, काहीतरी कर म्हणजे? त्यावर निरूपा म्हणत असते, अगं त्याला काहीतरी खायला हवं असेल, जा बनव जा. त्यावर देविका म्हणत असते, मम्मी मी बनवू? आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, अगं तुलाच बनवायला लागणार, ती मीरा काय आता आपल्या ऐकणार आहे का? मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.